शेतकऱ्यांचा मित्र असलेल्या सर्जा-राजाचा सण बैलपोळा आज राज्यभर उत्साहात साजरा झाला. दक्षिण महाराष्ट्रात या सणाला बेंदूर किंवा बेडर असं म्हटलं जातं. वर्षभर शेतात काम करत कष्ट उपसणाऱ्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. ग्रामीण भागात बैलांना सजवून त्यांचं पूजन करून मिरवणूक काढली जाते. शहरी भागात मातीच्या बैलांची पूजा केली जाते. कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या जन्मगावी नाथरा आपल्या बैलजोड्यांची पारंपरिक पद्धतीने पूजा करत त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य भरवला. बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या नागपुरात तान्हा पोळा साजरा करण्यात येतो. आजही बैलपोळ्यानिमित्त नागपुरात बैलांना आकर्षक रंग आणि वस्त्रांनी सजवण्यात आलं होतं. हनुमान मंदिराजवळील पारडी चौक इथे बैलपोळा भरवण्यात आला होता. यावेळी शिवकालीन प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली. शेतकरी बांधवांनी यावेळी आपापल्या बैल जोड्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला. आज पिठोरी अमावस्या देखील आहे. श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी मातृदिनही साजरा केला जातो.